प्रेक्षक नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे सोलापुरातील siddeshwar krushi प्रदर्शनामध्ये. अ, सध्या सोलापुरात कृषी प्रदर्शन जे आहे ते चालू आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर या ठिकाणी जगातील अ, सर्वात बुटकी म्हैस जी आहे ती या ठिकाणी अ, या कृषी प्रदर्शनामध्ये आलेली आहे. आपण जर बघितलं गेलं तर जगातील सर्वात बुटकी म्हैस जी आहे या ठिकाणी आलेली आहे. अ, या ठिकाणी त्याचे मालक जे आहेत ते सध्या आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आम्ही siddeshwar krushi महोत्सवमध्ये आम्ही आता पहिल्यांदाच आम्ही म्हैस आणलेला आहे.
हां.
तर याचे वैशिष्ट्य म्हणजे जे उंची म्हणलं तर तीन फूट उंची आहे, लांबी पाय झालं तर एक सहा फूट आहे. आणि तिचं असं वैशिष्ट्य आहे की आता ही ब्रीड मोरा जातीचे एक पंजाब हरियाणाच्या भागात असेल, पण त्या जेवढे साईड डॉर्फ व्हरायटीमध्ये सर आपल्याच गोट्यात जन्मलेले आहे आणि ते आपल्याच म्हशीची पहिला पहिले पहिला वेत असते त्याला झालेलं आहे. आता त्या म्हशीचं तिसरं वेत झालेलं आहे.
हम्म. अ, ह्याची उंची जी आहे ती तीनच फूट आहे.
आणि ते
ह्याची उंची अ, वाढ न वाढण्यासाठी काही औषध म्हणजे काय याला हे केलेलं आहे?
हा नाही, ते कसं असतंय, तर एक लहान माणूस झाला म्हणतो आपण, तर किती पण औषध मार केलं तरी ते वाढत नाही.
हां.
त्यातलं प्रकारही झालेला आहे आपल्या म्हशीला.
हां.
हा
अ, ह्याला मागणी वगैरे आहे का?
सर, मागणी वगैरे आपले अजून तर आता सुरुवातीलाच येतं, एक साडेतीन चार लाखापर्यंत आमच्या पण आलाय प्रस्ताव, पण आमचे विकण्याचं काय अजून इरादा नाही त्याचा.
हां.
बघू.
अशी किती म्है- अ, किती म्हशी आहेत आपल्याला?
नाही, ह्या साईजची म्हस तर आतापर्यंत आताला तुम्ही जर बघितलं, नेट सर्च केलं, व्हॉट्सअप फेसबुकवर जर बघितलं, कुठं इन्स्टा वगैरे सर्च केलं तर ह्या साईजची म्हस तुम्हाला कुठं आढळणार आहे.
हां. हां. हां.
म्हणजे आपल्या सुरुवातीला आपल्याच गोट्या जन्मलेलं आहे.
हे किती अ, म्हणजे काय खातंय ह्याच्यात, खाण्याचं काय?
खाण्याचं म्हणजे नॉर्मल ते आपल्या म्हशी संग डोंगरा म्हणजे ते आई बरोबर डोंगराला चराय पण असते, घरी पण तिला नॉर्मल आपलं गवत, आपलं हत्ती घास, मका वगैरे नॉर्मल चारा आहे तिला.
हां. हम्म. हम्म.
आणि वय म्हण वय झालं तर दोन वर्ष नऊ महिने वय आहे तिचं.
त्याचं वय वगैरे किती? हां.